कोल्हापूरमध्ये अतिशय चुरशीच्या ठरलेल्या कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा देखील पहिला कौल हाती येतोय आणि या पहिल्या कौलमध्ये अमल महाडिक त्या ठिकाणी आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि हा मोठा बंटी पाटलांना धक्का मानला जातोय. खरं तर ऋतुराज पाटील विरुद्ध अमल महाडिक अशा पद्धतीचा सामना हा दक्षिण कोल्हापूरमध्ये होता. पारंपरिक पाटील विरुद्ध महाडिक अशा पद्धतीचा संघ सत्ता संघर्ष होता. या सत्ता संघर्षामध्ये नेमकं कोण बाजी मारणार यासाठी देखील आपण महाराष्ट्र माझाच्या वतीनं मैदानावर होतो. अनेक पद्धतीचे मुद्दे बोलले जात होते. हिंदुत्वाचा मुद्दा प्रामुख्यानं कोल्हापूरमध्ये पहिल्यांदा चर्चेला जात होता. पुरोगामी समजल्या जाणाऱ्या कोल्हापूरमध्ये हिंदुत्वाची चर्चा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्टवर बघितली होती आणि कुठेतरी त्याचा परिणाम या संपूर्ण मतपेटीतून दिसतोय का हे देखील चित्र पाहायला मिळतंय. ऋतुराज पाटील यांच्यावर आरोप झाले होते, आमदार दिसला नाही, निधी कागदावर आहे अशा पद्धतीच्या चर्चा मतदारसंघामध्ये होत्या. अर्थात ऋतुराज पाटील यांची बाजू मांडणारे देखील अनेक मंडळी आपल्याला भेटली होती. परंतु हे सगळं असलं तरी आता जो पहिला कौल हाती आलाय त्या पहिल्या कौलमध्ये त्या ठिकाणी सातशे मतांची आघाडी ही अमल महाडिकांना असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. कोल्हापूरच्या अपडेटकडे देखील आपलं लक्ष असणार आहे. कोल्हापूरची ही निवडणूक पाटील आणि महाडिक या दोन्ही कुटुंबासाठी प्रतिष्ठेची निवडणूक आहे, कारण ह्या दोन्ही कुटुंबातले वारसदार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यामध्ये अमल महाडिकांनी त्या ठिकाणी सातशे मतांची आघाडी घेतल्याचे चित्र पाहायला मिळतंय.